हॅलो, आज राजविका स्कूलला गेल्यानंतर तिने केलेलं पसारा आवरून घेतलं पहिले. जोपर्यंत ती स्कूलला जात नाही तोपर्यंत माझे काहीच काम होत नाही. ती स्कूलला गेल्यानंतर मग मी निवांत आवरून घेते सगळं. अजून 2 दिवस तिला स्कूल आहे, त्यानंतर दिवाळीची सुट्टी लागते तिला. पण आता तिचा दादा घरी येणार म्हटल्यावर खूप खुश आहे. तिच्याहीपेक्षा जास्त मी खुश आहे की माझा दादा घरी येतोय उद्या. दादा म्हणजे माझा मुलगा, माझा मोठा मुलगा धनराज, जो की हॉस्टेलला असतो. उद्या त्याला हॉस्टेलवरून आणायला जायचं आहे, कारण त्याला दिवाळीची सुट्टी लागते उद्यापासनं. असो, नंतर मी जिजीसाठी नाश्ता बनवला आणि मळ्यात नेऊन दिला त्यांना. दिवाळी अगदी तोंडावर आली आहे. आज देवघर साफसफाई करायची होती. तसे घट बसण्या अगोदरच मी देवघर साफ करून घेतले होते, पण आज पुन्हा मला साफसफाई करायची त्याची. देवघरामध्ये असलेले पूजेचे सगळे सामान आज स्वच्छ करून घेतले होते. फेस्टिव्ह सीझन आहे म्हणून मी आमच्याकडे असलेल्या 2 मोठ्या समया पण काढल्या होत्या वरती. म्हटलं दिवाळीच्या वेळेस डेकोरेशन करायला कामी येतील म्हणून. असं काही फेस्टिवल असलं तरच मी त्यांना वर काढते, कारण हवा लागली की त्या लगेच काळ्या पडतात. वसुबारस, धनोत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन असे सगळे व्हिडिओज मी या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. आमच्याकडे कशी दिवाळी साजरी केली जाते ते तुम्ही नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.